रंग भरायचा चुकलेला आहे. ती गवळण म्हणे, काना कोणता रंग भरायचा चुकला रे? कृष्ण म्हणे तसं सांगणार नाही, डोळे बंद कर तेव्हा मी सांगेन. ते गवळण भोळी होती, त्या गवळणीने डोळे बंद केले. या कृष्णाने तिच्या रांगोळीवरती लघवी केली आणि पडून गेला. वरी मोते चक्रपाणी. गोपाळांमध्ये खेळू लागले, त्यांना चोरीची युक्ती दिली. गवळणींच्या घरी जातात, चोऱ्या करतात. आला घेता रंग धरा, तुम्ही बारा घरच्या बारा गे गोकुळच्या नारी. मी लहानपणी खूप खेळायचो बरं. पुरा गल्ली मा सगळ्यात जास्त गोट्या मी जिंकू. आपल्या डायरेक्ट बाटल्या भरल्या बाहेर आणि गोट्या जर डायरेक्ट घेऊन आमना गल्ली मा एक बाबा होता अर्जुन तात्या, ते दारू आणि देऊ खाली होईल बाटली भंगारवाला लिकू आणि मग ते नावर गोट्या ऐकत लिहू. तुम्ही लपवण्याची गोटी लागता याचे पाठी, एवढी तरी खोटी गे गोकुळच्या नारी. गवळण अंगणामध्ये झोपली होती. काना त्या गवळणीच्या जवळ आले आणि गवळणीला सांगितलं, ए उठ. त्या गवळणीने डोळे उघडले. काय रे कृष्णा, एवढ्या रात्रीचा कुठं फिरतो? म्हणे गोड गोड बोलू नको, पहिल्या घरात चल, मी काय नासाडी केली तेवढी पाहून घे, माझा हात पकड आणि मला मैयाच्या जवळ घेऊन चल. ती गवळण घरामध्ये आली. त्या गवळणीने पाहिलं की दही दूध तूप लोणी खाल्लंय, दह्या दुधाचे माठ फोडून टाकले. तिने कानाचा हात पकडला आणि तिला आनंद झाला. दही दूध तूप लोणी खाऊन मडके फोडले ना, त्याचं दुःख झालं नाही. आनंद का झाला? कोणाच्याही साप हातामध्ये न सापडणारा कृष्ण माझ्या हातामध्ये सापडला म्हणून त्या गवळणीला लय आनंद झाला.
डबा द्या वगैरे वगैरे. माझ्या कानावर आलं, कृपा करा, एक मेहरबानी करा. आ समजा महाप्रसाद तो वाया जाणार नाही, परंतु इथे जर समजा कोणी महाप्रसाद घेण्यासाठी आलं तर तो उगीच परत जाईल.
पुण्य पवित्रबान जळगाव नगरीमध्ये शिव कॉलनी नगर परिषदेमध्ये संपूर्ण नगरवासियांच्या, कॉलनीवासियांच्या अनमोल अशा प्रकारे सहकार्याने आणि मंदिर संस्थान कमिटीच्या माध्यमातून बावीस डिसेंबरपासून ते एकोणतीस डिसेंबरपर्यंत भव्य दिव्य अशा प्रकारचा संगीतमय श्रीमद देवी भागवत कथेचं आयोजन केलेलं होतं आणि या कथेची सेवा संपूर्ण कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत सुपूर्त केली होती. मानवी जीवन जगत असताना भगवत कथेशिवाय आणि भगवंत नामचिंतनाशिवाय माणसाच्या जीवनामध्ये तरुणोपाय नाही, माणसाच्या जीवनामध्ये उद्धार नाही. ज्याला वाटत असेल आपला उद्धार करून घ्यावा, जीवनामध्ये सुख शांती समाधान आनंद मिळावा, प्राप्त व्हावा, त्या व्यक्तीने जीवनामध्ये भगवंताची कथा ही श्रवण करणं अत्यंत गरजेचं, अत्यंत महत्त्वाचं आहे. कथेच्या माध्यमातून आपल्याला जीवन जगण्याची कला शिकता येते, कारण जीवन कसं जगायचं हे आपलं आपणच ठरवायचं असतं. हसत हसत जगायचं का हसवत हसवत जगायचं, रडत रडत जगायचं का रडवत रडवत जगायचं, कणत कणत जगायचं का कणवत कणवत जगायचं, जीवन कसं जगायचं हे आपलं आपणच ठरवायचं. गुलाबाच्या फुलाप्रमाणे सगळ्यांना सुगंध द्यायचा असतो, पण त्याच्या काट्याप्रमाणे कधीच कोणाला बोचायचं नसतं, कारण प्रत्येक माणसाचं जीवन म्हातारपणी काट्याप्रमाणेच असतं. जीवन जगण्याची कला कथेच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त होते आणि कथा ही श्रवण केली पाहिजे. अतिशय उत्साहामध्ये, आनंदामध्ये आज काल्याच्या कीर्तनाची सेवा संपन्न झाली आणि हजारो भाविकांनी या ठिकाणी महाप्रसादाचा आस्वाद घेऊन कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
सिद्धी सिद्धिविनायक गणपती मंदिर आमचं श्री गुरुदत्त बौद्धेशीय मंडळातर्फे सदरचा सप्ताह आयोजित करण्यात आलेला होता आणि हा सप्ताह आमचा दरवर्षी महापुराण वगैरे असतं, परंतु यावर्षी आम्हाला देवीची कथा ऐकायचा मानस असल्यामुळे महाराजांना आम्ही विनंती केली की श्रीमद भागवत कथा आम्हाला आयोजित करून द्यावी आणि महाराजांनी अतिशय शांत आणि सुस्वभाव सुस्वभावाने खूप अतिशय सुंदर सुमधुर आवाजात आम्हाला ही कथा सांगितली. आम्हाला गेले हे आठ दिवस कुठे गेले हे पत्ता लागला नाही. आज महाराज इथून जाणार तर त्याची आम्हाला सगळ्यांना हुरहुर लागली. दिवसभर आमचा कार्यक्रम सकाळी काकडापासून सुरू व्हायचा. सकाळी काकडा, नंतर दुपारी एक ते चार कीर्तन, कथा कथा देवी भागवत कथेचा कार्यक्रम, नंतर रात्री कीर्तनाचा कार्यक्रम, हरिपाठाचा कार्यक्रम साडेपाच ते साडेसहा असा हा भरगच्च कार्यक्रम असल्यामुळे पूर्ण शिवकॉलनीवासियांनी याचा आनंद घेतला आणि हा कार्यक्रम कधी संपूच नये असं त्यांची प्रतिक्रिया आहेत आणि माझ्या स्वतःच्या सुद्धा आहे.